Hi guys.
उद्या हनुमान जयंती आहे आणि आमच्या गावात हनुमान जयंतीची palkhi असते, मीन्स देवीची palkhi असते. सो palkhiच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजे आज जागरण असते मंदिरात. सो तेच आज आहे.
आणि उद्या हनुमान जयंतीला आमच्या गावातल्या देवीची palkhi असते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेलच. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आता आपण जाऊया त्या मंदिरात, जागरण आहे ते आम्ही दाखवू तिकडे काय काय होतं ते. चला.
बाय.
आणि आता आम्ही तिथे जायला निघालो आहे. आणि हे आमच्या गावातलं देवीचं मंदिर आहे जिथे आज जागरण आहे. सो तिथे जातोय आता आम्ही. इथे देवी मांडलेली आहे आणि काका सांगतील आपल्याला की ते काय असतं.
हा, ते देवीचा घट बनवतात, ते बसवतात जागरणाचा.
अच्छा, हे किती वर्षापासून चालू आहे?
हे आपल्याकडे आता झाले ना रे 15-20 वर्ष होतील गेले आपण चालू केलं. वडोपार्जी चालू आहे म्हणून सांगतो. हे वडोपार्जीचं चालू आहे, ही ग्रामदेवता आपली आणि तिचा उत्सव असतो. उत्सवाच्या आदल्या दिवशी हे आपला वनवासी भाऊ हे जागरण करतात, त्याला जागरण म्हणतात.
अच्छा.
हा, देवाचं ते.
हे बघा, चालू आहे आता इथे. कधीपासून खातायत, अजून संपतच नाहीये. कोणती प्लेट आहे ही? कोणती सेकंड प्लेट आहे की फर्स्टच प्लेट चालू आहे? सेकंड प्लेट आणि तुमची सेकंड प्लेट आहे.
पहिलीच आणून दिली आणि सेकंड.
काकी, तुम्हाला भेटलं?
आता मला तहान लागली.
आता कोल्ड्रिंक आहे ना, हे काय आलं तुमचं कोल्ड्रिंक.
आई कसली पूजा करते?
कुलस्वामिनीची.
हे काय केलं आता? नारळ कशाला बदलला?
हा वर्षभर देवाऱ्यात नारळ ठेवायचा आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहू दे, सगळं व्यवस्थित होऊ दे म्हणून आपण ही पूजा करतो.
आणि हा नारळ नवीन आज बदलला का?
हा नारळ आज बदलला आणि हा जुना आहे तो इथे घेतला. आता ह्याचा प्रसाद करून खायचा आपण.
ठीक आहे.
आता आम्ही चाललो आहे मंदिरात, म्हणजे शेतातल्या मंदिरात जिथून palkhi आणतात. Hi guys. Hi Urvish. हा उर्विश पण आलाय. ह्याच्यात बघून हाय कर. हाय हाय
हाय कर, हाय कर.
हाय.
कुठे चाललो आपण?
जय हाय.
आता palkhi निघाली आहे, प्रदक्षिणा घालतील आणि मग गावाला नेतील.
अंबे माते की जय! अंबे माते की जय!
खाली बघा, केक कापतो.
जय माता दी. चलते बोलो जय माता दी.
आणि सर्वात फर्स्ट घरी म्हणजे इथेच येते palkhi. सो आता इथे पूजा करून आम्ही निघालो आहे. आता हळूहळू गावात पोचू.
दरवर्षीप्रमाणे जसं नारळ बदलतात तसा हा झेंडा पण बदलला जातो.
Stand by mode.
नेऊ बसा. मला बॅटरी दाखवायचं काम आहे.
आपण फोटो काढायला लागेल.
द्या. इकडनं देऊ. द्या, मी देतो. वहिनीला देऊ ना पण. हा, वहिनी.
जय, तू घेतलीस palkhi? palkhi घेतलीस का तू? किती वेळ घेतलीस?
अर्धा एक तास.
एवढा वेळ? हलकी आहे, वजन आहे, वजन आहे.
हाय गाईज, आता palkhi झाली आहे आणि रिटर्न परत त्याच मंदिरात जाईल ज्या मंदिरातून palkhi निघाली होती. आणि आता आम्ही घरी आलो आहे.
बट आता दुसरा प्लॅन बनलाय. आता सर्व दीदी वगैरे आलेत करून, तर महालक्ष्मीच्या जत्रेला जायचा प्लॅन बनलाय. मग आम्ही इथूनच आता चाललोय आणि महालक्ष्मी जत्रेत जे पण होतंय ते बघायचं असेल तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा.
Stay tuned.
Stay tuned.
आणि जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.